पाहू शकता तुम्ही इथे छान असा आपला कोळंबी भात तयार झालेला आहे. साईडला मस्तपैकी रायता आहे. हा कोळंबी भात मी कसा बनवलाय ते तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, स्किप करू नका. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण ना छान असा कोळंबी भात करणार आहोत, म्हणजे कोळंबी पुलाव करणार आहोत. कोळंबी भात मी तुम्हाला ना माझ्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. चला मग आता आपण ना रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली हे दोन वाटी आणि हे तीन वाटी अशा सपाट तीन वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. आता सर्वात पहिले आपल्याला हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. इथे बघा ही कोळंबी घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे. जवळजवळ ही तीनशे ग्राम कोळंबी आहे. आपण आता कोळंबीला मॅरिनेट करून घेणार आहोत, तर त्यासाठी थोडीशी हळद, थोडं पाव चमचा मीठ घेतलेलं आहे आणि यावरती अर्धा लिंबू घेतला आहे. तो छान असा पिळून घ्यायचा आणि पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. छान असं हे सगळीकडे लावून घ्यायचं. हे बघा, आता मॅरिनेट होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे कोळंबी भात करण्यासाठी मी इथे लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे, कोथिंबीर आणि ह्या कोथिंबीरीच्या दांड्या घेतल्या आहेत. तर ह्याच्यामुळे कशी चव छान येते. हे चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे, बारीक आहेत, त्या कट करून घेतल्या आहे. आपल्याला सर्व याची आता पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. सर्वप्रथम कोथिंबीर, दांड्या जरूर घ्या, एकदम छान चव येते आपल्या चटणीला. आता याची ना आपण सर्व पेस्ट करून घेऊया. पुलाव भात करण्यासाठी इथे मी मोठा पातेला घेतलेला आहे. आपण आज पातेल्यामध्ये कोळंबी पुलाव भात करणार आहोत. कोळंबी भात करण्यासाठी बघा इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. चार हिरव्या वेलची, दालचिनी, लवंग घेतले आहेत चार पाच, स्टारफूल, काळी वेलची, काळी मिरी, जावेत्री, शहाजिरं, तेजपत्ता एवढं आपण घेतलेलं आहे कोळंबी भात करण्यासाठी. चवीनुसार आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथे दोन मोठे चमचे असं मी तेल घेतलेलं आहे. दोन तेजपत्ता आणि हे खडे मसाले हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊया. इथे तीन मोठे कांदे असे ना लांब आकारामध्ये मी इथे चिरून घेतलेले आहेत. हे बघ, बरं पडेल. आता कांदा ना चांगला असा आपल्याला ना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, मस्त गोल्डन कलरवर. बघू शकता कांदा वगैरे छान आपला फ्राय झालेला आहे. अद्रक, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची आपण पेस्ट बनवली आहे. तर जेवढी बनवली तेवढी नाही घेतलेली आहे, फक्त इथे दीड चमचाच मी घेतलेली आहे, कारण तिखट होईल ना म्हणून. हे बघा, म्हणजे भाताच्या अंदाजाने आपण घ्यायचं, आपली कोळंबी किती आहे, भात किती आहे, त्या अंदाजाने आपण इथे आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट घेतलेली आहे. ती पण आता छान तेलामध्ये अशी परतून घ्यायची.
दोन टोमॅटो मीडियम साईजचे बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते पण आता आपण यामध्ये घालूया आणि छान असं मऊ पडेपर्यंत परतून घेऊया. बघू शकता तुम्ही इथे कांदा टोमॅटोनी पण तेल सोडलेलं आहे. कांदा टोमॅटो आपला चांगला असा मऊ झालेला आहे. दोन चमचे लाल तिखट घालतोय, एक चमचा धने पावडर आहे आणि पाव चमचा बघा इथे जिरे पावडर घेतलेली आहे, थोडी हळद, अर्धा चमचा गरम मसाला. आता गरम मसाला तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे पुन्हा आपल्याला असं चांगलं असं परतून घ्यायचे आहेत मसाले. हे बघा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. आता यामध्ये मॅरिनेट केलेली आपण कोळंबी घालून घेऊया. हे बघा ते पाणी सुटलेलं आहे मिठामुळे. आता छान असं व्यवस्थित आपण कोळंबी मसाल्यांमध्ये परतून घेऊया. दोन मिनिट छान अशी परतून घ्यायची कोळंबी मसाल्यांमध्ये. आता आपण दोन ते तीन मिनिट झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊया. इथे आपल्या कोळंबीला दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि हे बघा कोळंबीने पाणी पण सोडलेलं आहे. हे बघा अर्धा तास आपण तांदूळ भिजत ठेवले होते, तर इथे छान असे तांदूळ भिजून झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये आता हे तांदूळ घालून घेऊया. हे बघा तीन वाट्या तांदूळ आहेत ना आपले, तर मी सहा वाटी पाणी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण ना हे हलक्या हाताने छान असं तांदूळ मिक्स करून घेऊया, कारण तो अर्धा तास भिजलेला आहे ना, तर तुटण्याची पण शक्यता असते, म्हणून अलगद असं हलक्या हाताने असा मिक्स करून घेऊया. सहा वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर इथे मी गरम पाणी टाकलं आहे, थंड पाणी पण तुम्ही टाकू शकता. कोळंबी मॅरिनेट करताना आपण मीठ लावलं होतं, म्हणून आता इथे मी एक चमचाच मीठ घेते आणि अशी भरपूर अशी कोथिंबीर घालते. पुन्हा एकदा असं हलक्या हाताने फिरून घेते आणि आता गॅस मोठा करते. गॅस मोठा करूनच उकळी काढून घ्यायची. आता बघा इथे मी तीन वाट्या तांदूळ होतं तर सहा वाटी पाणी घेतलेले आहे आणि गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही थंड पण पाणी घालू शकता. आता आपण इथे बघा गॅस मोठा केलेला आहे, तर उकळी येऊन द्यायची पूर्णपणे, अशी छान उकळी येऊन द्यायची आणि नंतर त्यावर झाकण ठेवायचं. त्यावेळेला मग गॅस कमी करायचा. बघा छान उकळी आलेली आहे, गॅस पण कमी केलेला आहे. आता आपण दहा ते पंधरा मिनिट छान असं भात शिजून घेऊया. दहा मिनिट झालेले आहे, आपण उघडून बघूया.
वाव, बघा किती छान सुटसुटीत असा आपला कोळंबी भात इथे होतोय. अलगद हाताने ना असं जरा खालीवर करायचं. हे बघा, हे बघा असं अख्खाच्या अख्खा राहिलेला आहे कोळंबी भात. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम साधी आणि सोपी पद्धत वापरून केलेली आहे. एकदा तुम्ही ह्या पद्धतीमध्ये कोळंबी भात बनवाल ना तर तुम्ही नेहमी नेहमी बनवून खाल. तर आपण यावरती ना आता ना तूप घालूया. इथे बघा दोन चमचे असं मी तूप घालते. तूप तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. पण तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि बनवून खा, बघा तुम्हाला नक्की आवडेल. तर आता पुन्हा एकदा आपण असं हलक्या हाताने थोडंसं खालीवर करूया. भात तुटला नाही पाहिजे. बघा अख्खाच्या अख्खा राहिलेला आहे आपला कोळंबी भात. हे बघा गॅस कमीच आहे. पुन्हा आपण यावर झाकण ठेवूया. पाच मिनिट वाफ काढून घेऊया. पाच मिनिट आपले इथे झालेले आहेत, बघू शकता. वाव, बघा किती छान असा सुटसुटीत आणि मस्तपैकी मऊ लुसलुशीत आपला इथे कोळंबी भात झालेला आहे. आता मी इथे गॅस बंद करते. हे बघा, वाव, बघा किती छान दिसतं नाही का. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. पाहू शकता तुम्ही इथे छान असा आपला कोळंबी भात झालेला आहे. त्यावर अशी कोथिंबीर सोडलेली आहे आणि बघा बाजूला मस्तपैकी अशी कोशिंबीर केली आहे, म्हणजे आपण रायता बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कमेंट करा. धन्यवाद.